बघ, पळाला बघ, पळाला बघ. अरे बिळे नाही नाही नाही, <laughs> तिकडे बिळे रे, हो इकडे बिळे.
चुकलंय तो, चुकलंय.
हा चुकला तो. अरे किरवे लय मोठे वहिनी, वहिनी जर बरं का आता. हे घे, अरे हो किती काय अहो शपथ. हा हा तो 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 बघ. अरे कसला कसला आहे रे. हा एकच नंबर थांबता. एक पिशवी वाटायची राहिले अक्षवत वर या टोपामध्ये आता. हे बघा मित्रांनो, दादाच्या हॉटेलवर आलोय बघा, रानवारा हॉटेल. अक्षयच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. आणि वहिनीनी सगळे निघाले ते बघा, सगळे निघालेत खेकडे पकडायला. आणि मस्तपैकी थोडा थोडा पाऊस पडतोय. आधी जाऊयात किरव पकडायला. आणि बघा पाऊस मस्तपैकी येतोय मित्रांनो. आणि आज आपल्याला पहिल्या पावसातले किरव पकडायचे. तर बसूयात गाडीमध्ये आणि निघूयात. तिथून बरंच लांब जायचं आहे, म्हणजे 15-20 किलोमीटर आमच्या घरापासून आहे ते. हे बघा मित्रांनो, आपण इथं थांबलोय. पूर्ण रस्ता म्हणजे पुढं काहीच दिसत नाही बघा. पूर्ण एवढं धुकं आलंय ना जबरदस्त की अजिबात काय दिसत नाही. खरं तर येऊन फसल्यासारखं झालंय. हे बघा आपली गाडी इथं आता थांबलोय आपण, अक्षरशः थांबलोय. कारण आहे ना म्हणजे काहीच दिसत नाही, काहीच अजिबात बघा काय दिसत नाही बघा. पायापाशी फक्त असं एकदम जवळ केलं ना तरच दिसतंय,
बोल बोल.
काहीच दिसत नाही बघा मित्रांनो अजिबात. आणि मी फक्त चाकापाशी बघतोय गाडीच्या आणि हळूहळू घेतोय, कारण थांबून पण उपयोग नाही. हा जो दुःख आहे ना हा लवकर कमी होत नाही. फायनली मित्रांनो आपण आलोय लोकेशनला. पण पाहू शकता इथं सुद्धा खूप जास्त धुकं आहे. आणि हे बघा आता लगेच सुरुवात होईलच आपले किरवे पकडायचे. तर चला शोधूयात आता मित्रांनो. हे बघ, हे बघ इथे एक बारीक आहे. <laughs> हे की लईच बारीक ना, एवढं बारीक बारीक काय घेऊन उपयोग नाही. वहिनीने एक बघितलंय बघू. अरे पकड पकड. आ एकच नंबर रे, <laughs> एक नंबर. पाऊस आला ना मग काय खरंच नाही. तू येतपर्यंत जाते का काय? हा हे बघ, <laughs> हे असं खायला घेऊन चाललेलं असला ना का मग पळत नाही पटकन, का नाही वहिनी?
पळत नाही. हा
आणि पटकन धरता पण येतो एकदम नाही का असा.
मुटका केलेला असतो ना त्याने.
हा वहिनी चिंबोरी वेळ का लय फास्ट पळेल. थांब बरं का, थांब थांब थांब. हो एक नंबर चिंबोरी बघा, चिंबोरी भेटले बघा इथं. आणि साईज बघा चिंबोरीची. अरे बिळा बिळा, अरे काय तू आता नेमका बिळ होय, नेमका बिळे.
आता पण नेमका शिकले सोडा तुम्ही.
हा अरे <laughs> तिला घालवलीच होती बरं का वहिनी तू.
नाही का नाही आता तुम्ही पकडायला लागलेले पण म्हणलं आता तुम्ही व्हिडिओ काढितच हा का नाही है ना.
<laughs> अरे बाबा ती घालवलीच होती पण ही साईज मस्त आहे हा, एक नंबर.
आणि लगेच कशी काय धरायची? हा ही ही
हा एकदम मोठी साईज मस्त. घ्या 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 घ्या.
काढत काय?
हा ये ना, धर ना, पकड ये ना वहिनी.
बारीक आहे तिला. बारीक पिल्लू.
नाही बारीक नाही, बरोबर आहे, एवढं पाहिजेच नाही.
नाही नाही, तिकडे मागे.
बघ हा का बारीक झाला का? धर धर धर, गेला बिळात आता.
तो नाही म्हणले, तो नाही म्हणले मी.
<laughs> दुसरं म्हणतो ते का?
हम्म.
हा वहिनी याच्या खाली जरा बांधा खाली बघ रे एकदा नजर मारून.
ऐको.
चावला का?
नाही त्याला वेळ जायला. काढ पटकन.
बात पेरलाय बघ ना, बात पेरलाय नाही अरे वहिनी.
आणलाय बघ ना. आणलाय किती बघा ना, पण त्यांना पांगवता नाही आला दलिंद्र.
हा
जाऊ दे देव.
वहिनी
दोन बस केवढा एक किलो येऊ किती?
कुठं? अरे एक इकडे एक वहिनीना पकडला आणि इकडचा बघा केवढे. अरे बिळे इकडं, बिळे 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 <laughs> केवढं आहे वहिनी बघ, असं भेटायला लागत आता.
हा पगार का थांबा, ठेवू द्या मला.
हा हे बघ ना केवढीशा बिळात घुसायला लागलं. आणि हे हे इकडं बघ ना, हे तर आहे तो दिसलाच नाही. हिरो <laughs> बारीक आहे तो, दिस बहिणी तुला अजून दिसला नाही.
पुढे.
हा बघा ना पण कसला मोठा आहे ना. हा नको घेऊ, पण बघ ना किती जवळ होता तरी दिसला नाही. बारीकसा
मातीनं मागलं तो.
मातीना मागलंच मातीना.
कसं दिसत नाही.
ते आताच वहिनी वर आले तरी वाटते, त्याच्यामुळं दिसते नाही व्यवस्थित. वहिनी बघ, हे बघ हे बघ बघ, पळाला बघ पळाला बघ. अरे बिळे नाही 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 <laughs> तिकडे बिळे रे, बघ इकडे बिळे.
चुकलाय तो, चुकलाय.
हा चुकला तो, नाही तर म्हटलं आता गेलाच का काय, जातच म्हटलं, जातच म्हटलं तो उलटा झालाय रे फार.
चावत याव.
नाही बिळ नाही वहिनी वाटते ना, नाहीतर गुंडील बरं का तुला मगाच सारखा.
नाही.
<laughs> पकड पकड, पाऊस आला बरं, पाऊस आला आता निघतील बरं पकड. तर तर ना निघतील ना, असं निघायला लागलं ना तर दन होईल आपली पकडता पकडता. जातो का काय होतो काय नाही. इकडं दोन होतं आणि एक एक गेला. नाही नाही जाणार, चल ये हळूहळू ये, हळूहळू ये, एकदम शांत बसलाय तो. हे बघ ना, अरे साईज बघ ना, आता लयच मोठं निघालो रोहिणी.
मोठे हो.
हा केवढं बघ ना हो.
हा.
<laughs> जबरदस्त. हा हा ना केवढं आहे बघ ना.
टाकून दिलाय खायचं पण. हा.
अजून एक होता रे इकडल्या साईडला, तेच पण मला मी हा नव्हता बघितला, दुसरा तो बघितलेला. <laughs> हा नाही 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 नाही, अरे गेला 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 गेला, नाही नाही गेला.
जात का काय?
<laughs> हे दिसते नाही लवकर का नाही म्हणे?
हा हा.
हा हे दिसते नाही पटकन, पाऊस आल्यामुळे निघायला लागले का ना भाऊ. हा
पाऊस आला ना, आपण बराच टाइम झाला ना गेलो.
बराच वेळ, हा बराच वेळ झाला ना त्याच्यामुळं. बरोबर वरतून चल वहिनी, वरतून.
नाही पण अशा भेटणार ना तिथे लागत आहे.
अशाना नाही दिसत, अशाना नाही, बॅटरी लांबच वहिनी पाहिजे का रे?
हा, कशाने दिसत नाही. ते फक्त पायापाशी दिसायचं कामाची.
हा ना बघू रे वहिनी किती झाले तर पिशवीवर कर बरं जरा बघू दे. अर्धी झाली नाही अजून बरं का, भरले बाई तेवढे भरल्याशिवाय जायचं नाही.
एवढे झालं ते.
हां तेवढे झाले बघा, एवढे किरवे पकडलेत बघा तरी पण.
इकडं वर आलाय का हे?
हां हां <laughs>
ते वरच्या हातापर्यंत तरी धर.
ते काय हे हे बघ, हे बघ इथं आहे बघ, बघ वहिनी, हे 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 हा कसा हातवर केला.
नाही कागद येते का पाणी? घे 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 पूर्ण काढून, घे पूर्ण काढून.
<laughs> एकच नंबर. हा असं भेटा पाहिजे का नाही मस्त. ते काही बाहेर आलेले आहेत ना ते बरोबर लगेच दिसून येतात. हा
दावा सोडून नाही का?
इकडे बघ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, पळाला. अरे गेला. हा हा मोठा आहे बघ. हादर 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 तिकडे वहिनी नाही बघितलंय. धर धर धर.
धरला सोड.
हा धरला का रे वहिनी?
हा.
<laughs> अरे आपण मोठं आहे ना मस्त. एक नंबर. हा हा एक नंबर. आता लय पटापट भेटायला लागले रे. जसं जसं पाऊस येईल ना असा बारीक बारीक, आता कसा बारीक बारीक पाऊस चालू आहे असा आला ना भेटणार.
नाही पण तो मोठा होता ना, तो शिंगडा सुद्धा हातात येईल ना.
तो लय मोठा होता रे तिथं. अरे लय मोठा होता रे वहिनी.
तुला जरा बीबी नाही बोले.
हे हो शपथ केवढं आहे तो. कसलं थांबता वहिनी एक मिनिट. साईज बघा मित्रांनो कसली आहे. एकच नंबर. हातात पूर्ण वहिनीच्या हातात बसत नाही एवढी साईज आहे ना. एक नंबर. हा जबरदस्त. हा हा लय असे कडं नाही ना, लय मोठा लय राहतात गवताच्या याच्यातून का नाही.
असं कडन कडन मैदानात नाही अशाच कडन. आता इकडे गावात कुठं हा दुसऱ्या बार ना आता नाही चान्स आहे ना.
हा हा बघ शोध केवढं आहे तो बघ वहिनी, केवढं बघ.
हे बघ. नाही जात, नाही नाही जात.
नाही त्याला बिळच नाही थांब.
हा घे काढून म्हणून म्हणलं इथं मी ठेवते.
अरे कसलं आहे बघा, एकच नंबर. नाद गोळा. पकडा पकडा पकडा.
कसं रे
कसलं मोठं आहे बघा मित्रांनो, जबरदस्त.
घे हिडू हिडू काढून घे.
हा अरे तिकडे एक आहे, तिकडे पकडा. एक मिनिट एक मिनिट थांबा का वहिनी. हे असे पकडे रे वहिनी, वहिनी यार कशी पकडे सुटली.
हा
अरे वा वा असं नव्हतं मग पक्का निघाले हो, मग काय करणार काय रे वहिनी, पक्का निघाले हो काय करणार.
नाही मग
अरे बघ कसं आहे बघा, ते काहीच नाही करते, लगेच पकडायचं.
हे काय करते नाही ते
अरे बाबा
नाग्या वाटतं नाग्या का मग मला तसं मुटकी नाही घाबरत पण नाग्या वाटलं का मग.
मस्त. हा हे बघा इथं ना समोर बघा शिंगडा कसा काढून ठेवला, फक्त शिंगडाच वर काढला बरं का, जातोय का काय काय माहित नाही. हे बघा तुम्हाला दिसत असेल <laughs> शिंगडाच नुसता काढला, पण तो केवढा शिंगडा आहे वहिनी.
हा ना बघा शिंगडा नाही गेला, नाही हातात भेटून.
हा पण मला धरता नाही ना गेला. हे बघा केवढे बघा गेला बघा शिंगडा केवढं आहे, ते बिळा केवढं आहे त्याच्यामध्ये घुसलाय ते. एक नंबर रे. हे बघ इकडं पण वर निघाला. अरे नुसतं तोंडाशी येऊन थांबलेत रे वहिनी. तसंच हे बघ इथं पण एक तसंच निघालेलं आहे. हा
पाणी नाही ना पण ते
अरे हा बीळ नाही ना, मग कसं सारखं व्हायचं नाही तर.
नाही.
थांब थांब थांब, एक मिनटं थांब, बघू दे. हे बघा कसलं आहे बघा, जबरदस्त, एक नंबर, <laughs> एकच नंबर आहे बघा. वहिनी अजिबात घाबरत नाही. वहिनी बघू रे जरा. एक नंबर हा, खतरनाक. हाय हाय का, येऊ का? हा धरला का?
गेला.
हा मग इकडचा जायचा आता. हा इथं
आहे का जाऊ?
नाही, धाव नाही, डायरेक्ट लय लांब आलाय तो. ये.
बारीक ते
हा धर धर, मापात आहे तरी पण तो लई बारीक नाही.
असं भेटते नाही पण बारीक.
हा ना, ते वरती बघ, वरती काय दिसत ते जवळ जवळ.
हिरवे.
अरे किरवे लय मोठे वहिनी, वहिनी जर बरं का आता. हे घे, अरे हो किती काय अहो शपथ. हा हा तो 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 बघ, अरे कसला कसला आहे रे. हा एकच नंबर थांबता. कसला डेंजर आहे. ते त्याच्या का धरता धरता तो दुसरा एक सापडला ना चांगला. हा मस्त एक नंबर.
मग
हा वहिनी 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 बघ खाली बीळ आहे का काय. थांब बरं का, लांब गेला.
इथे.
हे असं लांब आला ना का मग नाही लगेच पळत का नाही.
पळ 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 पळ.
आता कुठं जाणार आहे तो? पकड पकड पकड. वहिनीची तर पिशवी बरं झाली इकडे का रे वहिनी?
पिशवीवर झाली मग.
ते वहिनी ते पांढरा पांढरा काय दिसाय पुढं, ते ते इकडं मधी मधी किरवाच आहे बघ. मी एवढं लांबून माया का बॅटरी नाही तरी दिसते. अरे गेला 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 रे.
गेला.
<laughs> हे घेऊ, हे इथे का ह्यो हा आईला काय खरंच नाही जा तुमचा, तुम्हाला ना उगाच बॅटरी दिल्या तुम्ही.
कुठं?
केवढं आहे बघ ना तो, केवढा मोठा येतो तरी तुम्हाला दिसेना <laughs> का.
नाही बॅटरी कमी पडत. अरे हा बाबा, पण काय पानांसारख्याच ना झाडांसारखं.
खरं तर खूप दमलोय आणि खूप झोप आले. आता तुम्हाला सकाळ दाखवतो किती किरवे आणले तर. आणि खरं तर वहिनी तिकडे तुम्हाला दाखवलं ते अक्षयच्या हॉटेलवरती, तिकडेच वहिनी तिने पण काढून घेतले. आणि हे बघा या ताईंनी पण एवढे बघा किरवे आणले तर इकडं त्यांनी, म्हणजे आपण सगळे वेगवेगळे काढले म्हणजे पकडले होते. तर आम्ही जे पकडलेत ना ते आता उद्या सकाळ दाखवतो. आता झोपूयात, सकाळ दाखवतो तुम्हाला किरवे किती पकडले ते. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळी सकाळी परत आलोय आता किरवं पाहायला किती भेटले तर रात्री, कारण रात्री पिशव्यांमध्ये तर अक्षरने इकडे ओतून ठेवले ते एका पिशवीमध्ये. बघा तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा एक पिशवी ओतून ठेवले याच्यामध्ये, टाकीमध्ये बघा ही टाकी केवढी बघा, आणि आपली टाकी फार अर्धीपेक्षा जास्त भरली आणि एक पिशवी वाटायची राहिले. अक्षवत बरं या टोपामध्ये आता. बघा कसे <laughs>
सगळे मोठे मोठे.
बसतात का त्या टोपामध्ये पण? हा, निघणार पण वर त्याच्यातून. आणि हे बघा मित्रांनो, रात्रीचे किरवे बघा एवढे भेटले रात्री. हे हे बघा, हे अक्षण आणि याने दोघांनी पकडलेले आणि हे वहिनीनं आम्ही दोघं पकडलेले.
एवढे आम्ही आता डायरेक्ट तंदुरी बनवू.
तर बघा, आणि बाकीचे पण तिकडं वहिनीने काढून घेतले काय ते, ती ताई होती तिने पण नेले. तर बघा हे उडे किरवे साईज बघा, मस्त मोठे मोठे साईजचे किरवे बघा, एक नंबर.
बघ केवढी बघ.
आणि चिंबोरी पण भेटले बघा काही.
पाली पाली.
तर मित्रांनो जबरदस्त रात्री किरवे भेटले, जबरदस्त म्हणजे जबरदस्तच भेटले. असे एवढे म्हणजे अपेक्षा नव्हती का एवढे भेटतील.
पाऊस नव्हता.
हा, पाऊस नव्हता, अजिबात पाऊस नव्हता, तरी पण जर पाऊस असता तर मग आम्हाला आणता नसते आले, एवढे भेटले असते. चला तर मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.